नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार न्यूजमध्ये. ही आहे नवीन वॅगनार 2022 फेसलिफ्ट. फ्रंटने जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येणार नाही की फेसलिफ्ट आहे. साईड प्रोफाईलने जेव्हा तुम्ही पाहणार तेव्हा तुमच्या नक्कीच लक्षात येऊन जाईल की हे फेसलिफ्ट व्हर्जन आहे. तर या गाडीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर हृदय परिवर्तन झालेलं आहे. हृदय परिवर्तन म्हणजे काय, तर गाडीचं जे इंजिन आहे हे बदलण्यात आलेलं आहे. कारण की वॅगनार तुम्हाला माहिती असेल 1 लिटरचं जे नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे त्याच्यामध्ये देखील आहे आणि 1.2 लिटरचं जे इंजिन आहे त्याच्यामध्ये सुद्धा पेट्रोल इंजिनमध्ये ही गाडी उपलब्ध आहे. आता 1.2 लिटरचं जे इंजिन आहे जे आधी रेग्युलर यायचं 4 इंजेक्टरवालं ते आता बंद करण्यात आलेलं आहे. आता या गाडीमध्ये तुम्हाला ड्युअल जेट इंजिन जे आहे ते जे म्हणजे 8 इंजेक्टरचं जे इंजिन आहे हे देण्यात आलेलं आहे आणि गाडीचं इंजिन चेंज झालेलं आहे, ॲव्हरेज देखील वाढलेलं आहे. सो ही एक चांगली गोष्ट आहे. आणि हे ZXI plus variant आहे ज्याच्यामध्ये हे रेग्युलर व्हर्जन आहे. तुम्ही ड्युअल टोन ऑप्शन देखील घेऊ शकता, म्हणजे तुम्ही जर हे पिलर पाहिले आणि वरचा रूफ पाहिला तो देखील ब्लॅक घेऊ शकता. 12,000 रुपये तुम्हाला जे आहे ते एक्स्ट्रा याचे द्यावे लागणार आहे. आता ह्या व्हेरियंटची तुम्ही जर प्राईस पाहिली जे मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये आहे तर 6,48,000 रुपये ह्या व्हेरियंटची किंमत आहे. आणि तुम्ही जर ड्युअल टोन घेतलं मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये तर 6,60,000 रुपये एक शोरूम या गाडीची किंमत आहे. तुम्ही ऑन रोड घेण्यासाठी गेले तर पुण्यामध्ये या गाडीची किंमत आहे 7,65,000. ड्युअल टोनमध्ये घेतले मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये तर 7,78,000 रुपये आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला AMTचा देखील ऑप्शन जो आहे तो दिला गेलेला आहे. बाकी खूप खूप धन्यवाद Mahalaxmi automotive SB road Pune यांचा, त्यांनी आपल्याला ही गाडी जी आहे ते रिव्ह्यूसाठी दिली. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर आहे, बेस्ट डीलसाठी तुम्ही नक्की कॉल करू शकता. आणि यांच्या ज्या शाखा आहेत ते शिरूर आणि पाबळ या ठिकाणी सुद्धा चालू झालेल्या आहेत. सो तुम्ही जर त्या ठिकाणच्या जवळपासच्या एरियामधले असाल, खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचे देखील कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, तुम्ही नक्की कॉल करू शकता. बाकी चला फ्रंटने सुरुवात करूया. फ्रंटने जर पाहिलं ग्लास एरिया देखील मोठा आहे, त्यानंतर 2 वायपर आहे, 2 वॉशरचा देखील यूज झालेला आहे. बाकी तुम्ही हेडलॅम्प जर पाहिले तर हे हॅलोजनमध्ये देण्यात आले, टर्न इंडिकेटर इथे आहे, फोग लॅम्प देखील याच्यामध्ये देण्यात आले, टोन हुकची जागा आहे. ग्रिल जर पाहिली फ्रंटची ती सुद्धा तुम्हाला इथे जे आहे ते क्रोमचं वर्क पाहायला भेटतो. खाली जर आपण आलो बंपरसुद्धा तुम्ही व्हाईटमध्ये पाहू शकता. इथे अगेन एक ग्रिल आहे ज्यामध्ये तुम्ही आतमध्ये रेडिएटर देखील पाहू शकता. सो फ्रंटने जर पाहिलं ना तुम्हाला जास्त काही चेंजेस जे आहे ते वाटणार नाही. चेंजेस झालेले आहेत साईड प्रोफाईलने. 14 इंचेस जे तुम्हाला जे आहे ते अलॉय व्हील देण्यात आलेले आहे. अलॉय व्हीलचं डिझाईन जर पाहिलं हे सुद्धा चांगलं आहे. 14 इंचेचे अलॉय व्हील आहेत. त्यानंतर टायर साईज जर पाहिली तुम्ही तर 165/70 R14चे जे टायर आहेत गाडीमध्ये यूज झाले, ट्यूबलेस टायर आहेत. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे हा झालेला आहे. ABS EBDचा सुद्धा यूज जो आहे तो झालेला आहे. 165 mmचा गाडीला जो आहे तो ग्राउंड क्लिअरन्स देण्यात आलेला आहे. ORM जर पाहिले तुम्ही तर हे सुद्धा बॉडी कलरमध्येच आहे आणि इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल देखील आहे आणि फोल्डेबल देखील आहे. त्यानंतर टर्न इंडिकेटर जर पाहिले तुम्हाला ORMवरती देण्यात आलेले आहे. त्यानंतर डोर हँडल जर पाहिले हे सुद्धा तुम्हाला बॉडी कलरमध्ये देण्यात आलेले आहेत. आणि ओव्हरऑल ग्लास एरिया पाहिला ना गाडीचा तो देखील मोठा आहे. वॅगनार गाडी तुम्ही जर पाहिली ना स्पेसमध्ये एकदम जबरदस्त आहे. सो ग्लास एरिया पाहिला तो देखील तुम्हाला याच्यामध्ये मोठा मिळून जातो. बाकी कुठल्याही रूफ रेल्स वगैरे जे आहे ते देण्यात आलेले नाही वरती. त्यानंतर अँटीना देखील तुम्ही इथे पाहू शकता. सो हे काय आहे साईडने. त्यानंतर आपण मागच्या साईडने जर आलो तर मागच्या साईडने जो लुक आहे हा देखील तुम्ही इथे पाहू शकता. वॅगनारची जी ब्रँडिंग आहे ती तुम्हाला क्रोममध्ये पाहायला भेटते. मागे एक वायपर देखील देण्यात आलेला आहे. त्यानंतर ग्लास एरिया पाहिला तो देखील मोठा आहे. डिफॉगर देखील याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. वॉशर देखील आहे. त्यानंतर हाय माउंटेड स्टॉप सिग्नल इथे देण्यात आलेलं आहे. कुठलाही स्पॉयलर जो आहे तो देण्यात आलेला नाही आहे. ॲज ॲक्सेसरी म्हणून तुम्ही स्पॉयलर देखील घेऊ शकता. बाकी कुठलाही रिव्हर्स कॅमेरासुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेला नाही. सो रिव्हर्स कॅमेरा पाहिजे होता, कारण की हे जर वेरियंट पाहिलं तर हे ZXI plus आहे, म्हणजे टॉप वेरियंट आहे. सो याच्यामध्ये जर पाहिलं तर रिव्हर्स कॅमेरा जो आहे तो देण्यात आलेला नाही आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला चावी दाखवायची राहून गेली. चावी जर पाहिली तर अशी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये लॉक अनलॉकचं जे बटन हे देण्यात आलेलं आहे. बाकी दोन सेम चाव्या ज्या आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहे. बेसिकली 3 किंवा 4 असायला पाहिजे, पण दोनच याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. खाली जर पाहिलं टोईंग हुकची जागा आहे. सायलेन्सर देखील तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर गाडीचा बूट स्पेस जर पाहिलं तुम्ही 348 लिटरचा बूट स्पेस जो आहे तो याच्यामध्ये आहे. मोठा बूट स्पेस आहे. म्हणजे नॉर्मली तुम्ही हॅचबॅकमध्ये जर पाहिलं या सेगमेंटच्या काही वरच्या गाड्या असतील त्यांच्यामध्ये सुद्धा एवढा बूट स्पेस जो आहे तो भेटत नाही. बाकी चांगला बूट स्पेस आहे, पार्सल ट्रे देखील आहे. त्यानंतर जे की R14 साईजचंच आहे, सेम साईजचं जे स्पीअर व्हील आहे याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. हे काय आहे बाहेरच्या साईडने, ह्या साईडला जर आपण आलो तर इथनं जे आहे ते तुम्हाला पेट्रोल भरायचं आहे. ही गाडी फक्त पेट्रोल इंजिनमध्येच उपलब्ध आहे. तुम्ही CNG company fitted CNGचा ऑप्शन देखील याच्यामध्ये येऊन जातो, पण 1 लिटरचं जे 3 सिलेंडरचा सेटअप आहे याच्यामध्ये तुम्हाला CNGचा ऑप्शन जो आहे तो दिला जातो. 1.2 लिटरच्या इंजिनमध्ये तुम्हाला CNGचा ऑप्शन जो आहे तो दिला गेलेला नाही आहे. बाकी 32 लिटरचा फ्युल टँक आहे आणि 23चं जे ॲव्हरेज आहे गाडीसोबत क्लेम करण्यात आलेलं आहे. सो साईड प्रोफाईलने जर गाडीचा लुक पाहिला तो देखील तुम्ही पाहू शकता. आपण गाडीचा इंजिन चेक करूया एकदा. हे 1200 सीसीचं ड्युअल जेट इंजिन, 8 इंजेक्टर याच्यामध्ये यूज झालेले आहे. फ्युल इफिशियन्सी जर पाहिली तर 23.56ची जी 1 लिटरच्या पेट्रोल जे आहे ते फ्युल इफिशियन्सी देण्यात आलेली आहे. सो ओव्हरऑल जर पाहिलं तर ड्युअल जेट इंजिन जे आहे ते ॲव्हरेजसाठी सुद्धा चांगले आहे आणि एक सायलेंट इंजिन आहे. याची पॉवर फिगर तुम्ही जर पाहिली तर 88 BHP आणि 113 न्यूटन मीटर टॉर्क हे जनरेट करतं. आणि ओव्हरऑल इंजिनचा जो सेटअप आहे तो देखील तुम्ही पाहू शकता. ABS unit जे आहे ते तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. बॅटरी सेटअप देखील तुम्ही इथे पाहू शकता. सो आपण गाडीचा आता इंटिरियर चेक करूया. तर हे आहे वॅगनार फेसलिफ्ट 2022चं इंटिरियर. आपण डोअरपासून सुरुवात करूया. डोअरमध्ये तुम्ही जर पाहिलं तर इथे जे आहे ते पॉवर विंडोचे कंट्रोल देण्यात आले. चारही पॉवर विंडो आहे. त्यानंतर इथे जे आहे तुम्ही लॉक अनलॉक करू शकता. बाहेरचे जे ओव्हर आहे ते तुम्ही इथनं इलेक्ट्रिकली फोल्डेबल देखील करू शकता. सो इथे जर पाहिलं फोल्ड झालेले आहेत, अनफोल्ड देखील तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर बाहेरचे जे ओव्हर आहे तुम्ही इथनं ॲडजस्ट देखील करू शकता. चाइल्ड लॉकचं जे बटन आहे म्हणजे बेसिकली या ज्या विंडो आहेत मागच्या साईडचे किंवा को ड्रायव्हर साईड या तुम्ही लॉक देखील करू शकता. पण एक गोष्ट, ही जर गाडी पाहिली ना, हे टॉप वेरियंट आहे. टॉप वेरियंटमध्ये सुद्धा तुम्हाला मॅन्युअलमध्ये सीट हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन आहे देण्यात आलेला नाही आहे. हे सीट जर पाहिलं फक्त तुम्ही रिक्लाइन वगैरे जे आहे ते करू शकता. हाईट ॲडजस्टेबलचा जो ऑप्शन आहे देण्यात आलेला नाही. सो बेसिकली तो असायला पाहिजे होता ॲटलिस्ट टॉप वेरियंटमध्ये सुद्धा. बाकी इथे जर पाहिलं इंजिन ॲटो स्टार्ट स्टॉपची जी टेक्नॉलॉजीसुद्धा इथे देण्यात आलेली आहे. स्टेअरिंग व्हील देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण आता आतमध्ये बसूया.
आतमध्ये बसल्यानंतर तुम्ही जर पाहिलं ना, सो वॅगनार जर पाहिलं एक स्पेशियस गाडी आहे. इंटेरियर जर पाहिलं ते देखील तुम्हाला एक नीट अँड क्लीन मिळणार आहे. ही जर पाहिली स्क्रीन तर ही तुम्ही अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याला देखील सपोर्ट करते. आणि ओव्हरऑल जर पाहिलं तर रिव्हर्स कॅमेरा देण्यात आलेला नाही, रिव्हर्स कॅमेरा असायला पाहिजे होता. बाकी AC जर पाहिलं हा सुद्धा तुम्हाला मॅन्युअलमध्ये देण्यात आलेला आहे. हे जे कंट्रोल आहे तुम्ही इथनं AC control करू शकता. इथे USB port देखील आहे आणि एक ऑक्स केबलचा सुद्धा ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेला आहे. 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट आहे. इथे थोडीशी जागा आहे जे की माझ्यामध्ये वॉलेट थोडंफार ॲडजस्ट करून बसावं लागेल. मोबाईल देखील तुमचा इथे बसू शकतो. गाडीमध्ये सेफ्टी फीचर जर पाहिले, dual airbag, ABS, EBD, reverse parking sensor जे आहे ते असे सेफ्टी फीचर गाडीमध्ये यूज झालेले आहे. बाकी स्टेअरिंग व्हील जर पाहिलं तुम्ही तर हे असं आहे. इथं जे आहे ते तुम्ही volume up down track change करू शकता. म्यूटचं ऑप्शन इथे देण्यात आलेलं आहे. इथे जर आपण आलो तर फोन रिसीव्ह कट आणि व्हॉइस कमांड तुम्ही इथनं देऊ शकता. बाकी हे स्टेअरिंग जे आहे ते तुम्ही टिल्ट ॲडजस्ट देखील करू शकता. हा ऑप्शन याच्यामध्ये देण्यात आलेला नाही. टेलिस्कोपिकचा ऑप्शन याच्यामध्ये नाही आहे. इथे जर पाहिलं तर वायपरचे कंट्रोल आहे. या साईडला जर आपण आलो तर हेडलॅम्प आणि इंडिकेटरचे कंट्रोल देण्यात आलेले आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिलं तुम्ही तर तो सेम आहे. इथे जर पाहिलं स्पीडोमीटर आहे, इथे साईन वगैरे जे आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि इथे जर पाहिलं तर RPM मीटरसुद्धा तुम्हाला इथे जो आहे तो देण्यात आलेला आहे, जो की डिजिटल आहे. किती वाजलेले आहे, ट्रिप ए, ट्रिप बी, त्यानंतर गाडीचं ॲव्हरेज किती हे देखील तुम्ही याच्यामध्ये जे आहे ते पाहू शकता. सो ओव्हरऑल जर पाहिलं तर एक बेसिक इन्फॉर्मेशन जे आहे ते तुम्हाला नक्कीच इथे मिळून जातं. आणि गाडीमध्ये फ्यूल किती आहे हे देखील तुम्ही इथे पाहू शकता. बाकी 1.2 लिटरच्या इंजिनमध्ये ना CNGचा ऑप्शन जो आहे तो दिला जात नाही, द्यायला पाहिजे कंपनीने, कारण की इंजिन जर पाहिलं इंजिन देखील मोठं आहे आणि CNGवरती तुम्ही जर विचार केला तर या इंजिनचा परफॉर्मन्स देखील नक्कीच चांगला असणार आहे. सो याच्यामध्ये सुद्धा CNG यावा. बाकी VXI व्हेरियंटमध्ये म्हणजे वॅगनारच्या VXI व्हेरियंटमध्ये सुद्धा CNG आलेला आहे. जशी गाडी अवेलेबल होईल तसा तो व्हिडिओसुद्धा नक्कीच येऊन जाईल. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. बाकी ग्लव बॉक्स पाहिला तो सुद्धा तुम्हाला ठीकठाक जो आहे तो मोठा मिळून जातो. त्यानंतर गिअर बॉक्स जर पाहिला तुम्ही तर 5 स्पीड आणि एक रिव्हर्स इथे देण्यात आलेला आहे. इथे एक बॉटल होल्डर आहे, हँडब्रेक आहे. बाकी इथे जर पाहिलं तर थोडासा स्पेस जो आहे तो देण्यात आलेला आहे. तर हे काय आहे फ्रंटने. बाकी हे जे फ्रंट सीट आहे हे मी माझ्या हाईटनुसार जे आहे ते ॲडजस्ट करून ठेवतो. आणि ओव्हरऑल जर पाहिलं वॅगनार ही गाडी जी आहे ते स्पेशियस, एक स्पेस जर पाहिलं वॅगनारमध्ये हा नक्कीच चांगला असतो. रिअरने जर आपण आलो तर इथे जर पाहिलं तर इथे सुद्धा चांगल्या प्रकारे जागा आहे. बाकी जर इथे पाहिलं ना जो थाई सपोर्ट आहे तो बऱ्यापैकी कमी आहे, पण ठीक आहे. इथं खालचा जर हा पोर्शन पाहिला ज्याला आपण हम बोलतो, हा सुद्धा जो आहे तो बऱ्यापैकी फ्लॅट आहे पण आलेला आहे वर. सो तिसरा व्यक्ती किंवा दोन व्यक्ती आणि एक छोटा मुलगा जर असेल तर इथे चांगल्या प्रकारे जे आहे ते ट्रॅव्हल करू शकतात. आणि हेडरेस्ट जर पाहिलं हे सुद्धा फिक्सच आहे, फ्रंटसुद्धा फिक्स जे आहे ते तुम्हाला देण्यात आलेले आहे. फ्रंट सीट जर पाहिलं ना त्याच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं राहून गेलं की चांगल्या जे आहे ते होल्ड करून ठेवतात. सिटिंग पोझिशन नक्कीच चांगली फ्रंटची. इथे थोडासा जो तुम्हाला थाई सपोर्ट आहे याच्यामध्ये नक्कीच कमी मिळून जातो. बाकी बूट जर पाहिला तुम्ही तर मी आधी 350 लिटर सांगितलं होतं, पण 341 लिटरचा गाडीचा बूट स्पेस जो देण्यात आलेला आहे. पार्शल ट्रे देखील याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि हे जे सीट आहे ते तुम्ही 60-40 रेशोने जे आहे ते खाली पाडू देखील शकता. सो हा देखील ऑप्शन जो आहे याच्यामध्ये ZXI plus व्हेरियंटमध्ये तुम्हाला देण्यात आलेला आहे. मित्रांनो हे काय होतं मारुती सुझुकी वॅगनार 2022 फेसलिफ्ट व्हेरियंटमध्ये आता ही गाडी जर पाहिलं तर ड्युअल टोन ऑप्शनमध्ये सुद्धा उपलब्ध आहे आणि AMT technology आहे ते याच्यामध्ये दिली जाते आणि ड्युअल जेट इंजिन आलेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही जर पाहिलं फ्युल एफिशियन्सीसुद्धा वाढलेली आहे. बाकी तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि खूप खूप धन्यवाद महालक्ष्मी ऑटोमोटिव्ह SB road Pune यांचं. बाकी या सर्व व्हेरियंटचे ज्या किमती आहेत मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला विचारायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.